माझा आहे आज बर्थडे आणि चव्हाण साहेबांनी चक्क मला दीड लाखाचं गिफ्ट आणले, पण हे ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे तर हे समजत नाही आहे. ते म्हणतायत हा ठीक आहे हे ओरिजिनलच आहे आणि गिफ्ट पण काय आहे हे वेगळंच गिफ्ट कसं काय आणलं, म्हणजे हे एकदम सरप्रायझिंग होतं. कारण हे बघा ना खूपच वेगळं होतं. मी आवरून वगैरे गेले होते प्लॉटवर, कारण आम्हाला बर्थडे सेलिब्रेशन करायचं होतं प्लॉटवरती. आणि इकडं माझ्या जाऊबाई, सासूबाई आणि लेकरं सगळे आले होते. मम्मी ऑलरेडी एक तास झाले येऊन बसली होती, सासूबाई बिझी होत्या थोड्या, तर त्यांचा वेट सुरू होता यांचा, ह्या सगळ्यांचा. बाकीचे आणखीन आलेले होते ज्यांना व्हिडिओमध्ये नाही घेता आलं, तर ते पण आलेल्या होत्या, म्हणजे लेडीज होत्या काही, तर माझ्या फ्रेंड्सच होत्या, पण व्हिडिओमध्ये त्यांना अलाउड नसल्यामुळं त्यांना नाही घेतलं. तर समोर चटई वगैरे टाकलेली होती मस्त आणि इकडं आमचं बर्थडे सेलिब्रेशन सुरू होतं. मी माझं स्वतः पण happy birthday to me. Wait for Chavan साहेबाचं gift अचानकच त्यांनी ब्लास्ट केला, बिग ब्लास्ट. तर गिफ्ट काढलं, तर ते गिफ्ट कोणाला कोणाला ओरिजिनल वाटतंय, ते ओरिजिनल आहे का हेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे दीड लाखाचं म्हणजे काहीतरी दोन तोळ्या सतरा अठरा ग्रामचं आहे, नियर बाय दोन तोळ्याच्या आसू आजूबाजूलाच आहे काहीतरी, एवढं मला कन्फर्म नाही माहिती आहे. तर हे तुम्हाला काय वाटतं? तर इकडं केक वगैरे सगळं कट करून झालं आणि त्याच्यानंतर सगळ्यांना म्हणजे फराळाचं, माझ्या पण उपवासाला काय म्हणतात बर्थडेला उपवासच येतोय काहीतरी, आणि शिवच्या पण बर्थडेला उपवासच आला होता. शिवच्या बर्थडेला शाबू वगैरे केलं होतं, त्याचा मोठा केलं होता. तर माझं इकडं आणलं होतं चिप्स आणि नायलॉन शाबू वगैरे आणला होता. तरी इकडंही केक आणला होता, ज्याला उपवास नाही म्हणजे लेकरच होते की बिना उपवासावाले, त्यांच्यासाठी हे आणलं होतं, काय म्हणतात समोसे आणले होते. तर आम्हाला पुलाव करायचा होता ॲक्च्युली, पण सगळ्यांना ते उपवास आल्यामुळं कोणच खाणार नाही म्हणून नाही केला. तर हे काढलं होतं त्यांनी डब्बीमधून गिफ्ट आणि हे गिफ्ट बघून मी झाले होते शॉक. तर बघू शकता काय गिफ्ट आहे. तर मी म्हटलं आता दिसतंयच डोळ्याने, तर म्हटलं काय करा तुम्हीच घाला म्हटलं. तर बघू शकता हे आहे पूर्ण प्युअर गोल्डचं नेकलेस. तर नेकलेस खूप मस्त आहे. ते खाली जे राऊंड आहे का, तर त्यात थांबा मी तुम्हाला पुढे फोटो आहेच की. तर मग मी नंतर त्यांनी मस्त त्यांच्या हातानेच माझ्या गळ्यामध्ये घातलं. मला लग्नाचा फील आला होता, लग्नामध्ये त्यांनी असंच घातलं होतं. त्याच्यानंतर एवढ्या वर्षानंतर, पाच वर्षानंतर आज पहिल्यांदा गळ्यामध्ये घातले, लग्नाच्या नंतर लग्नामध्ये घातलेलं, त्याच्यानंतर आता. तर खूप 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 सुंदर होतं, खूप मस्त होतं आणि प्युअर गोल्डचं होतं. तर हेच हाच क्वेश्चन आहे की हे गोल्डचं आहे की नाही आहे, सोन्याचं आहे की नाही आहे. तर बघू शकता खूप सुंदर होतं. मी तर खूप जास्त हॅप्पी झाले होते. माझी हॅप्पीनेस ही अनलिमिटेड होती. किती ही माझी हॅप्पीनेस इकडं तिकडं चालली होती. मी खूप खुश होते. आणि मी तुम्हाला काय करते पुढं ना याचा छानसा फोटो टाकते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. व्हिडिओ व्हिडिओ पण आहे समोर, तर त्याच्यातही तुम्हाला लक्षात येईल. तर इकडं सगळ्यांचं खायला सुरू होतं. तर हे कसं वाटते मला आणि गोल्डचं आहे की नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मला चव्हाण साहेब एड्यामध्ये काढतात, सांगा कमेंट बॉक्समध्ये.